नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवत आहे मुरमुरेचा चिवडा. तर चला म्हटलं चिवडा बनवताना रेसिपी पण शेअर करूया आणि थोडंसं मनातलं बोलूया. तुमच्या संमतीशिवाय कुणाचीच टीका तुम्हाला दुखू शकत नाही मैत्रिणींनो. जेव्हा तुम्ही अशा संकटाने घेरले गेलेले असता, त्यामुळे तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नाही, तेव्हा तुम्ही काय करता? संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग त्यातच दडलेला आहे. प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे असतंच मैत्रिणींनो. तुमच्या अंतर्मनातील असीम प्रज्ञेला त्याची अनुभूती येत असते. होय, प्रत्येक गोष्टीचं उदाहरण, प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन हे आपल्याच जवळ असतं. फक्त आपला दृष्टिकोन हा सकारात्मक पाहिजे. तुमच्यातील पॉझिटिव्हिटी तुमच्या सगळ्या कार्यात शांती, सुव्यवस्था आणते आणि तुम्ही हाती घेतलेल्या कार्याला अर्थपूर्ण बनवत असते. बरोबर ना? आपण आपल्या सवयींचे गुलाम आहोत. आपल्या सवयीच आपल्याला चांगलं आणि वाईट ठरवत असते. त्यामुळे मैत्रिणींनो, आपल्या सवयी ह्या आपण चांगल्या लावायला पाहिजेत. त्या कोणत्या? तर जसं की सकाळी लवकर उठणे आणि कितीही काम असलं, कितीही गडबड असली, कितीही घाई असली तरी स्वतःसाठी आपण अर्धा तास का होईना वेळ काढणे. त्यात तुम्ही वाचन करा किंवा व्यायाम करा, फिरायला जा, वॉकिंग करा, जे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही शारीरिक हे करत राहा. होय मैत्रिणींनो, ईश्वर कोणाचाही बदला घेत नाही. जीवन कोणाशीही दुजा भावानं वागत नाही. तुम्ही सहज संवाद, स्वास्थ्य आणि शांतीच्या तत्वांशी ताळमेळ जर असेल तर भगवंत तुमच्यावर खुश झालेला आहे असंच समजा. कारण देव कधीच रोग, आजार, अपघात किंवा आपल्याला कष्ट देत नसतो. जे आपण पेरतो तेच उगवत असतं, जे देतो तेच मिळत असतं. होय मैत्रिणींनो, निसर्गाची शक्ती वाईट नाही, पण आपण त्याचा वापर कसं करतो ह्याच्यावर ते अवलंबून आहे. जसंच लाईटचा उपयोग करून तुम्ही एखाद्याला हानी पोहोचू शकता किंवा घरचा अंधार दूर करू शकता. ते तुमच्यावर आहे, तुम्हाला काय करायचं आहे. होय मैत्रिणींनो, आपल्यातील निगेटिव्हिटी हेच आपल्या आजाराचं मूळ कारण आहे. स्वतःला, इतरांना माफ करायला शिका. ज्यांनी तुम्हाला दुखावले अशा सर्वांसाठी तुम्ही सुखाची प्रार्थना करा. जोपर्यंत त्यांचा विसर पडत नाही तोपर्यंत तुम्ही असं करत राहा आणि पहा एक चमत्कार. मैत्रिणींनो, हे मी जे इथे तळलेलं आहे याला तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही नक्की सांगा. आमच्याकडे याला मुरकुल असे म्हणतात, काही ठिकाणी पोंगा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही नक्की सांगा. माझ्या बाळाला हे फार आवडत असतं. तर मैत्रिणींनो, क्षमा करणं म्हणजे काहीतरी देऊ नका. इतरांना प्रेम, आनंद, शहाणपण आणि मनापासून शुभेच्छा हेच द्या. मनात कोणाविषयी तिरस्काराची भावना तुम्ही ठेवू नका. तुम्हाला ज्यांनी दुखावले आहे, ज्यांनी तुमची बदनामी केली आहे, अशा व्यक्तींबद्दल जर तुमच्या मनात नकारात्मक भावना असेल तर तुम्ही अजूनही त्यांना क्षमा केलेलं नाही. तुमच्या मनात त्यांच्याबद्दल तिरस्कार आजही शिल्लक आहे. तो प्रेमाने दूर करा. त्या व्यक्तीला आयुष्यात सर्व सुख लाभो अशी प्रार्थना करा. त्याला सत्याहत्तर वेळा क्षमा करा आणि हेच खरं आहे. होय मैत्रिणींनो, कितीही केलं तरी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना त्रास होतच असतो, त्यांना त्याची शिक्षा मिळत असते, पण ते आपण नाही द्यायची. तो वरती बसलेला आहे ब्रह्मांड नायक भगवंत, तो नक्कीच ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याचे त्याला देत असतो. कोणी काहीही बोललं, त्यांनी काहीही आपल्याला हिनवलं, कितीही आपल्याला त्रास दिला तरी सगळ्यांकडे दुर्लक्ष करायचं. खड्ड्यात गेली दुनिया म्हणायचं आणि आपण आपल्या मार्गाने सरळ चालत राहायचं. पहा, आपल्या स्वतःसाठी आपण वेळ द्या, दुसऱ्यांसाठी नाही. आपल्याला आवडतात ही कामे आपण करत राहा, नक्कीच आपण त्यात आनंदी राहू. तर मैत्रिणींनो, पहा, तुमच्याशी बोलता बोलता माझा चिवडा पण झाला आहे. तर चिवडा तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही कसं बनवता ते सुद्धा मला नक्की सांगा. चिवडा तर झाला खरा, पण हे पहा, जसं चिवड्यात मी मिक्स टाकलेला आहे एवढं मोठं, तसंच माझ्या घरातही एवढा मोठा पसारा झालेला आहे. तर चला आता मी हे आवरून घेते आणि पटकन आवरते. सकाळी सकाळी माझ्या दीदीने पूजा केलेली आणि पहा किती सुंदर रांगोळ काढली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, आपल्या प्रियजनांना शेअर करा. भेटूया नंतर, तोपर्यंत बाय.